नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. सजवून मी ग आरतीचं ताट, निघाले करण्या शिवपूजा पाठ. सजवून मी ग आरतीचं ताट, निघाले करण्या शिवपूजा पाठ. मी चालले पायी पायी, मला मंदिरी जायाची घाई. मी चालले पायी पायी, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आरतीत फुलनी बेलाचं पान, आरतीत फुलनी बेलाचं पान, कपाळी टिळाला घेतले चंदन, कपाळी टिळाला घेतले चंदन. संगे नारळ मिठाई, मला मंदिरी जायाची घाई. संगे नारळ मिठाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. मंदिरी करीन मी शिवपूजन, मंदिरी करीन मी शिवपूजन. दीपधूपन करीन भजन, दीपधूपन करीन भजन. शिव माझा सुखदाई, मला मंदिरी जायाची घाई. शिव माझा सुखदाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. शिवचरणाशी मी मांडून ठाण, शिवचरणाशी मी मांडून ठाण. भोलेनाथा मी करीन ध्यान, भोलेनाथा मी करीन ध्यान.
शिवचरणाशी मी मांडून ठाण, भोलेनाथा मी करीन ध्यान. मला मुळीच वेळ नाही, मला मंदिरी जायाची घाई. मला मुळीच वेळ नाही, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. शिव मला ग वरदान देईल, संसारी या ग तारून नेईल. शिव मला ग वरदान देईल, संसारी या ग तारून नेईल. नाही कशाची कमी काही, मला मंदिरी जायाची घाई. नाही कशाची कमी काही, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई. आला शिवाचा सोमवार बाई, मला मंदिरी जायाची घाई.
धन्यवाद.